इकडं आज पण आम्ही जिमला नव्हतो गेलो, तर इकडं मी ब्रेकफास्ट केला छान असा, ओट्स खाल्ले थोडं तूप टाकून आणि त्यानंतर आवरून वगैरे आम्ही निघालो बीडला. तर चव्हाण साहेब नव्हते माझ्यासोबत, माझ्यासोबत मम्मी पप्पा मी आणि शिव आम्ही चौघं चाललो होतो बीडला. तर एका हॉटेलला चाललो होतो. तर मी घराला कुलूप वगैरे लावलं आणि चव्हाण साहेब इकडं होते, तर त्यांना चावी दिली आणि निघलो. आणि कुठंही निघलं की या दोघाचा राडा सुरूच असतो. मी ते किर होते. मी या दोघांचे फक्त एंटरटेनमेंट म्हणून भांडणं पेटवून द्यायचे, मग काय हे भांडत बसतात मस्त अर्धा एक तास मस्त एंटरटेनमेंट होतं प्रवासामध्ये. <laughs> तर या दोघांच्या अशाच प्रकारे भांडणं लागले होते. तर दोन तीन दिवसापूर्वीचा विषय मी शिवांशच्या डोक्यात आणून दिला होता आणि तो पार त्याला जेवढा राग आला होता. ते म्हणजे तीन दिवसापूर्वी जेव्हा माझ्या बहिणीला, मावस बहिणीला बेबी झालं होतं का, तर मम्मीनी त्याला घेतलं होतं आणि त्याला चेकअपसाठी वरी घेऊन गेली होती. तर हे शिवांशने बघितलं होतं, तो तिथंच रडत होता, रडायला फार लोळायला घातलं होतं. मग आम्ही जास्त वेळ थांबलोच नाही, त्याला घेऊन तसंच आलो होतो. आणि मग तर ते त्याच्या लक्षात होतं की ही बाळाला घेऊन वरी गेली होती, मग ही मला का म्हणून नव्हती घेत, तर मग बाळाला घेऊन गेली, मग ते बाळ कुठं आहे, मला पाहिजे ते बाळ, असं त्यांचं दोघांचे भांडणं भरपूर सुरू होते वाटाणे इथून तिथून. आणि मग आम्ही गेलो होतो कुठं, तर आम्ही गेलो होतो एका हॉटेलला. तर खूप छान आहे माहिती आहे का, आपल्या बीडमध्येच हॉटेल आहे, नवरा बायकोने सुरू केलेलं आहे, म्हणजे घरची घरी. आता छान प्र छान कामगार वगैरे पण आहेत. आणि ना एकदम जेवण ना चुलीवर तर शिजवलेलं मटण, चुलीवर तर शिजवलेलं चिकन, नंतर चुलीवरच्या भाकरी, तसले मसाला वगैरे जास्त ॲड नाही काही नाही, खूप छान असं जेवण भेटतं इथं. तर आम्ही तेच म्हणजे कुठे आपल्या जालना रोडला बायपास आहे का आपला, त्याच्या अलीकडं महालक्ष्मी चौकामध्ये आहे बघा जगदंब हॉटेल म्हणून. खूप सुंदर आहे जेवण, आम्ही तिथेच जेवण्यासाठी गेलो होतो. खूप टेस्टी आणि एकदम गावरान चुलीवर तर नाही का आपण असं घरी जेवतो, असं जुन्या पद्धतीची भाजी वगैरे असायची, सेम तसं. खूप छान आहे, स्वच्छता एक नंबर आहे, हळदीचा वगैरे सडा टाकलेला, स्वच्छता एक नंबर आहे. आणि बनवणं वगैरे सगळं नाही का, म्हणजे तिथेच किचन वगैरे आहे, बाहेर शिजू वगैरे टाकतात, खूप छान आहे. बीडच्या असाल ना, मी म्हणते मधून म्हणून एकदा हंड्रेड पर्सेंट इथं भेट द्या. खूप टेस्टी जेवण आहे आणि खूप छान आहे. बाजरीच्या भाकरी वगैरे, तिथं त्यांचं किचन आहे. म्हणजे मी सगळ्या गोष्टी बघितल्या म्हणून तुम्हाला सांगते. बघा पूर्ण हळदीचा सडा टाकलेला होता आणि फ्रेश तर एवढं आहे ना, खूप जास्त फ्रेश आहे. इकडं बघू शकता तुम्ही, म्हणजे असं बाहेर बाज आहे, त्याच्यावर घोंगडी टाकलेली आहे, तिथं मटण वगैरे शिजतं. खूप छान आहे, खूप भारी आहे. एकदा ना तुम्हाला जर मटण लवर चिकन लवर असाल ना, इथं हैदराबादी दम बिर्याणी पण खूप सुंदर भेटते आणि वजडी फ्राय पण दीडशामध्ये ना खूप सुंदर आहे. त्यातली त्यात ढवारा ढवारा थाळी पण खूप टेस्टी आहे, म्हणजे आणि मटण भाकरी पण खूप टेस्टी आहे. मग म्हणजे सगळंच भारी राव या यात इथलं. तर एकदा ना बीडचे असाल तर नक्की भेट द्या. म्हणजे एक नाही का तुम्हाला टेस्ट तुम्ही एकदा खाल्लं ना तुम्ही हंड्रेड पर्सेंट नंतर नंतर जाणार. खूप छान आहे, दोघं मिळून सगळं ॲडजस्ट करतात, सगळं बघतात आणि खूप भारी हॉटेल आहे आणि माणसं पण खूप छान आहे इथं. तर एकदा अवश्य द्या. आणि टेस्ट टेस्ट म्हणजे आम्ही सात महिन्यापूर्वी एकदा गेलो होतो, सेम तशीच टेस्ट आहे. नाहीतर कसं कोणी टेस्ट चेंज वगैरे करतं असं बिलकुल नाही, तीच त्या तेव्हाचीच टेस्ट यावेळेस होती. मला तिथली वजडी फ्राय खूप आवडतं, तर गेलात तर नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागतं.
त्यानंतर आम्ही गेलो होतो एका कामानिमित्त. काम म्हणजे आम्हाला बिनकामाचा त्रास दिला जातो आहे. जर हा त्रास नाही बंद झाला तर मी सगळ्या पब्लिकला विथ नेम सगळा हा त्रास जाहीर करणार आहे. त्याच्यामुळे आमच्या आज पण खूप जास्त बेजारी झाली. अक्षरशः आमची पावसामध्ये गाडी वगैरे खूप डेंजर असा कार्यक्रम झाला होता आमचा. वाचलो आम्ही थोडक्यामध्ये. तर कसं काय झालं आणि कोणामुळं आम्हाला केजला जायला लागलं आणि बिनकामाची गोष्ट बरं का. आणि ज्याने बोलवलं होतं ते माणूसच तिथं नव्हतं, जे समोरचा होता माणूस तो. तर आतापर्यंत मी काही बोलले नाही, नाव सांगितलं नाही, पण अशीच माझी बेजारी झाली तर मी काही सोडणार नाही. विथ नेम मला काय कोणाच्या मी कोणाच्या कोणाच्या कोणालाच भेट नाही. तर सगळं मी क्लिअर करेल तुम्हाला तर लवकरच. तर आम्ही विषय सोडून दिला होता, पण समोरच्याने विषय वाढवला आहे, तर आता त्याचा शेवटच करायचा आहे. तर बघू, चला मी तुम्हाला सांगेलच पुढे. तर इकडे मी माझं काम करत होते, रात्रीचे भांडे वगैरे घासले, शिवसाठी इकडं कणी शिजायला टाकले आणि बिचारा शिवने खाण्या अगोदर झोपी गेला. आणि मग मला उद्या जायचं होतं जिमला दोन दिवसाच्या गॅपनंतर. तर इकडे मी कपडे पण धुवायला टाकले होते, मशीन लावली होती. नंतर मला ना उद्या एक शूट होतं, तर त्याच्यासाठी मी पार्लरला जाऊन आले. तर शूट होतं एक, तर ते शूटचं उद्या मी सांगेल तुम्हाला. चला टाटा, बाय.